सध्या भारतात सर्वत्र जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळतंय, कारण तो क्षण भारताला अनुभवायला मिळतोय ज्या क्षणाची संपूर्ण भारत गेले कित्येक वर्ष आतुरतेने वाट पाहत होतं. भारतीय महिला संघाने प्रथमच महिला एक दिवसीय विश्वचषकाचं विजेतेपद पटकावत इतिहास रचलाय. या विजयाने भारतीय महिला क्रिकेट टीमचं देशभरातून कौतुक होतंय. अशातच स्मृती मानधन हिचा होणाऱ्या नवऱ्याने म्हणजेच पलाश मुच्छलने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर दोन पोस्ट शेअर केल्या होत्या, ज्या पोस्टने सर्वांचंच लक्ष वेधलंय. ज्यातील एका पोस्टमध्ये त्याने स्मृतीच्या चेहऱ्यावरचा आनंद टिपत "सबसे आगे है हम हिंदुस्तानी" असं कॅप्शन देत स्मृतीसह संपूर्ण महिला क्रिकेट टीमचं कौतुक केलं. मात्र फोटोतील स्मृतीच्या आनंदासह चाहत्यांचं लक्ष वेधत आहे पलाशच्या हातावरील टॅटू. यात SM 18 म्हणजेच स्मृती मानधना आणि तिचा जर्सी नंबर 18 हा गोंदवल्याचं दिसतंय. पलाशच्या या पोस्टमध्ये फक्त स्मृतीबद्दलचं प्रेम दिसत नाहीये, तर महिलांबद्दलचा आदर आणि त्यांच्या कर्तृत्वाचं कौतुक करून त्यांना प्रोत्साहन देणारी एक भावनिक व्यक्तीही दिसते. पलाशच्या या पोस्टला चाहत्यांनी, विशेषतः महिला चाहत्यांनी भरभरून प्रतिसाद देत त्याचं कौतुकही केलंय.